यशश्री शिंदे या तरुणीच्या हत्येच्या निषेधार्थ काल उरण बंदची हाक देण्यात आली होती. यशस्वीच्या मारेकऱ्यांना शोधण्यात पोलिसांना अपयश आल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या तरुणीच्या मारेकऱ्यांना शोधावं म्हणून काल स्थानिक नागरिक यांनी लाँग मार्च काढला होता. यावेळी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून या परिसरात पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. काल सकाळी दहा वाजता फुल मार्केट येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळून हा लाँग मार्च निघाला. या लाँग मार्चमध्ये शेकडो नागरिक सामील झाले. महिला या लाँग मार्चमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यशश्री शिंदेच्या मारेकऱ्यांना तत्काळ अटक करावी या मागणीसाठी हा लाँग मार्च काढण्यात आला आहे. तर दुसरीकडे पोलिसांचं एक पथक कर्नाटकाला गेलं असून आरोपीचा शोध घेत आहेत. यशश्री शिंदे या बावीस वर्षीय तरुणीचा रायगड जिल्ह्याच्या उरणमध्ये हत्या करण्यात आली होती. शुक्रवारी रात्री उरण पनवेल रेल्वे मार्गालगत तिचा मृतदेह सापडला. तिचे अवयव कापून ही हत्या करण्यात आली. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. यशस्वीवर अंत्यसंस्कारही करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिकांनी तुफान गर्दी केली होती. या घटनेनंतर उरणमधील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. त्यानंतर उरण बंदची हाक देण्यात आली. यशस्वीची हत्या लव जिहादचा प्रकार असल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. दाऊद शेख नावाच्या व्यक्तीने ही हत्या केल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला. त्या दिवशी यशस्वी सकाळी अकरा वाजता मैत्रिणीकडे गेली होती. त्यानंतर ती बेपत्ता झाली. थेट तिचा मृतदेह उरण रेल्वे स्टेशनजवळ सापडला असल्याचं तिच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. ती बेलापूरला नोकरीला होती. हाफ डे घेऊन ती कामावरून लवकर निघाली होती अशी माहिती समोर आली. दरम्यान आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी तीन पथके स्थापन केले आहे. एक पथक कर्नाटकात गेलं आहे.